श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दत्तात्रेयं प्रपद्ये शरणमनुदिनं दीनबन्धुं मुकुन्दं नैर्गुण्ये सन्निविष्टं पथि परमपदं बोधयन्तं मुनीनां. भस्माभ्यंगं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुं चारुशीलं. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदा भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण स्वामी महाराजांच्या चरित्राचं अवगाहन करत असताना दत्त महाराजांच्या नावाची ज्या वेळेला आपण घोषणा करतो, त्यांच्या नावाचा जेव्हा आपण गजर करतो आणि त्या नामाचा गजर करत असताना त्यांची जी बिरुदावली आपण ज्या वेळेला जी म्हणतो त्या बिरुदावलीमध्ये असं म्हणतो, भक्त वत्सल भक्ताभिमानी राजाधिराज सद्गुरुराज दत्त प्रभुराज महाराज कृष्णा पंचगंगा संगम निवासी भक्तकाम कल्पद्रुम. या ज्या काही बिरुदावल्या नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या भक्त मोठ्या तळमळीनं आर्ततेनं गातात, त्या उगाच गातात का? भगवंतांनी आपलं भक्तवत्सल हे जे ब्रीद आहे ते कसं निभावलं याचं रसाळ चरित्राचं आख्यान आपण श्रवण करत असताना या ज्या मुली होत्या नारायण शास्त्रींच्या म्हणजे नारायण स्वामी महाराजांच्या, या मुलींना उदर व्याधी होती, पोटात शौचाचा विकार होता, व्याधी होती, पोटाचा विकार होता आणि या मुलींना अचानक वेळी अवेळी केव्हाही त्रास व्हायचा हो. लहान पोरी, आपण काल पाहिलं, त्या पोरींची सर्व व्यवस्था केली, त्यांना निजवलं, तांब्या भांडं ठेवलं आणि हे ध्यानाला बसले. पण इकडे हे परिपूर्णपणे ध्यानामध्ये निमग्न झालेले असताना या पोरींना अचानक, दोन्ही पोरींना अचानक शौचाची कळ पोटामध्ये आली आणि त्या दोघी पोरी अचानक झोपेतनं उठल्या. आजूबाजूला बघतात तर कुठे बाबा दिसेना, नारायण शास्त्री दिसेना, काय करावं तेही कळेना.
स्वाभाविक होतं, वय लहान, त्या पोरी घाबरून ओरडू ओरडू लागल्या, हाक मारू लागल्या आणि जोरात जोरानं हाक मारायला लागल्यानंतर त्या म्हणतात, बाबा अहो तुम्ही कुठे गेला, तुम्ही कुठेच दिसत नाही. इथे आपण बघा, हे मी आत्ताची नरसोबावाडी सांगत नाहीये, अडीच अडीचशे वर्षापूर्वीची नृसिंहवाडी आहे. घनदाट जंगल आहे सगळीकडे, त्याच्यामध्ये वाडीत उतरत असताना एके ठिकाणी बांधलेली पर्णकुटी आहे. छपरासारखा एक भाग करून एका पर्णकुटीमध्ये आपल्या आता पोरी सहवर्तमान नारायण स्वामी तिथे साधनेला थांबलेले आहेत नरसोबावाडीत, असं वर्णन आपण क्रमानं ऐकतोय. म्हणजे अडीचशे वर्षापूर्वीची वाडी डोळ्यापुढे ठेवून आपण हे श्रवण करायचं आहे. घनदाट जंगल, त्या लहान कच्च्या बच्चा पोरी त्या घाबरून गेल्या हो. काय करावं काय करावं तेच त्यांना कळेना. मोठ्या मोठ्यानं आवाज देऊ लागल्या. इकडे हे आतल्या खोलीमध्ये आतल्या बाजूला ध्यानस्थ स्थितीमध्ये निवांत बसलेले आहेत. आणि कालच वर्णन केल्याप्रमाणे आपलं नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणकमली मन परिपूर्णपणे अर्पण केलेलं आहे. ध्यानातली अत्युच्च अशा अवस्थेमध्ये बरं का, स्थूलातून केव्हाच गेलेले आहेत, सूक्ष्मामध्ये गेलेले आहेत आणि त्या देही विदेही स्थितीमध्ये असताना समाधीच्या अत्युच्च अशा बरं का शेवटच्या स्थितीमध्ये रममाण असताना इकडे मुली तर मात्र व्याधीनी व्याकुळ झालेल्या आहेत आणि त्यांनी जोर जोरात हाका मारायला वडिलांना सुरुवात केल्यानंतर तो बाबा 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 आक्रोश कानावरती येतोय. आता आणखीन थोडा वेळ त्या जर पोरी आपल्या वडिलांना अंधारामध्ये शोधताना हाका मारतायत ते जर कळलं, तो आवाज जर वाढला तर आपल्या भक्ताची अत्युच्च स्थितीमध्ये जो आनंदाची अनुभूती आपला भक्त घेतोय त्यापासून तो वंचित राहील. म्हणून परम कृपाळू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना याची काळजी वाटली, श्रींना याची काळजी वाटली. त्यांनी काय केलं आपल्याला सांगू का? स्वतःच नारायण शास्त्रींचं रूप घेतलं दत्तप्रभूंनी, नृसिंह सरस्वती स्वामींनी. काय त्या मुली भाग्यवान असतील हो नारायण शास्त्रींच्या, मला सांगा. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी स्वतः नारायण शास्त्रींचं रूप धारण केलं आणि आपल्या वडिलांना पाहिल्यानंतर त्या पोरी रडायच्या थांबल्या, आक्रोश करीत होत्या त्या थांबल्या. त्यांनी विचारलं, बाबा अहो तुम्ही कुठे गेला होतात? आम्हाला पोटामध्ये की नाही फार मोठी कळ आली, आम्हाला असह्य अशा वेदना होत आहेत. बघा, विश्वावर कृपा करणारा, ज्याच्या एका भ्रुकुटी विलासावरती हे विश्व चालतं, तो आपल्या भक्तासाठी काय करत नाही मला सांगा. आपल्या भक्ताच्या लेकी या पोरी अशा स्थितीत आहेत, त्यांना शौचाची कळ आली आहे. भगवंतांनी काय करावं? परमकृपाळू नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या दोन्हीही पोरींचं बोट धरलंय आणि त्यांना आत थोड्या अंतरावर नेल्यानंतर, त्यांना काही अंतरावरती नेल्यानंतर अंधार होता सर्वत्र, एका बाजूला बसवलाय आणि एका हातामध्ये बरं का, एका हातामध्ये तांब्या घेतलाय पाण्याचा नृसिंह सरस्वतींनी आणि या पोरींना घेऊन तिथे आत नेलाय. त्यांचं जे काही शौच धुण्याचं जे काम आहे ते सुद्धा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी केलं. इतके भक्त कामकल्पद्रुम भक्त भक्त वत्सल म्हणतात ती बिरुदावली महाराजांनी इथे निभावली. हे सगळं मी का सांगतोय, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपल्या भक्तासाठी काय नाही केलं नारायण शास्त्रींसाठी, ते सर्व केलं. त्या पोरींना नेऊन एका हातातला तांब्या तो घेतला, त्या पोरींना सगळं आवरलं, सगळं बाकी सगळं नीट केलं आणि या पोरींना आणलं परत शुचिर्भूत करून शौचास बसवून आणून त्यांचं अंग धुवून फडक्याने पुसून त्या पोरींना अंथरुणावर झोपवून त्यांना निजवलं. इतक्यात आपल्या परमस्थितीतून समाधीस्थितीतून देहस्थितीत आले. आपल्या मुलींना त्रास होतो पोटाचा, उठल्या नाहीत ना, काही त्रास झाला नाहीत ना, म्हणून नारायण शास्त्री आपल्या समाधीच्या स्थितीतून परत येऊन बघतात. तोवर प्रातिभा प्रातिभासिक रूप घेतलेले नारायण शास्त्री म्हणजे नृसिंह सरस्वतींनी आपलं रूप अदृश्य झाले आणि इथे खरोखरचे नारायण शास्त्री, मूळ नारायण शास्त्री आपल्या मुलींना बघायला म्हणून आले. काय घडलं आपल्या मुलींना बघायला आल्यानंतर? बघा काय विचित्र विचित्र अशा गोष्टी या भक्ताच्या आयुष्यात घडतात. काय घडलं त्या घटनेनंतर, ते कळल्यानंतर नारायण शास्त्रींची विव्हलता कशी झाली, आपण क्रमाक्रमाने हे असं रसाळ चरित्र उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र अशा नावाचं स्मरण करू आणि आज इथेच थांबू. श्रीमन नारायण स्वामीन दयाब्धे तारक पददायीन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.